अंबाजोगाई नगर परिषदेच्या वतीने अनेक चांगले प्रकल्प राबवले जातात. त्यापैकी एक म्हणजे नगर परिषद प्रशासनाने करोडो रुपयाचा निधी खर्च करून शहरातील योगेश्वरी कॉलेज समोरील LIC ऑफिसच्या मागे भव्य अशी तीन मजली इमारत बांधून उभी होती. त्यात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिका केंद्र उभारले गेले आहे. आतील बाजूस विद्यार्थ्यांना अभ्यास करण्यासाठी अद्ययावत फर्निचरही तयार केले आहे. मात्र या अभ्यासिका केंद्राचे उद्घाटन पालकमंत्री अथवा इतर कोणत्याही मंत्र्याच्या हस्ते करून या ठिकाणी ई लायब्ररीसाठी निधी मिळावा हा प्रयत्न नगर परिषद प्रशासनाचा होता. मात्र त्यांना त्यात यश आले नाही असेच म्हणावे लागेल. तरीही नगर परिषद प्रशासनाकडून यापूर्वीचे तत्कालीन सीओ डॉक्टर गुट्टे यांच्या कार्यकाळात स्वच्छता निरीक्षक अनंत वेडे यांच्या मार्गदर्शनाखाली या अभ्यासिका केंद्राचे काम करण्यात आले होते. काम पूर्ण होऊन बराच कालावधी लोटला, मात्र या अभ्यासिका केंद्राची इमारत बंद अवस्थेत असल्याने या संदर्भात Marathwada Darpan न्यूजच्या माध्यमातून हा मुद्दा जनतेसमोर आणण्यात आला. यावर वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष गोविंद मस्के यांनी 14 एप्रिलपर्यंत अल्टिमेटम दिले होते की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिका केंद्राचे उद्घाटन करावे, अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने उद्घाटन करण्यात येईल. यानंतर नगर परिषद प्रशासनाने मस्के यांना या अभ्यासिका केंद्राचे लवकरच उद्घाटन होईल असे आश्वस्त केले होते. त्याप्रमाणे नगर परिषदेच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिका केंद्राचे उद्घाटन आज केज विधानसभा मतदारसंघाचे आमदार नमिताताई मुंदडा यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी भाजपाचे शहराध्यक्ष संजय गंभीरे, स्वच्छता निरीक्षक अनंत वेडे, संतोष शिंगारे, माऊली वैद्य, डी. के. कांबळे, पंडित जोगदंड, योगेश कडबाने, गोपाळ मस्के, अतुल कसबे, नगर परिषद कर्मचारी जाधवर, शेख इफ्तेखार सह इतर कार्यालयीन कर्मचारी उपस्थित होते. आजपासून विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी ही अभ्यासिका केंद्र खुले झाले आहे. यामुळे विद्यार्थ्यात आनंदाचे वातावरण दिसत होते.